आषाढ महिना समाप्त होत आहे आणि या क्षणी एक गूढ पण अत्यंत पुण्यदायी कर्म शास्त्रानुसार सांगितलं गेलं आहे. एक विशिष्ट ठिकाणी विशिष्ट प्रकारे दिवा लावणं. या छोट्याशा कृतीमुळे फक्त घरात सुखसमृद्धीचं नव्हे तर पितृदोष, दारिद्र्य, रोगबाधा यांचे उच्चाटन होते असा दृढ विश्वास आहे. पण या दिवा लावण्यामागचं रहस्य, त्यांचे नियम आणि त्यामागची दडलेली आध्यात्मिक शक्ती काय आहे? चला तर मग ही कथा उलगडूया. काळाच्या उंबरठ्यावर लपलेलं एक दिव्य रहस्य. आषाढ महिना म्हणजे वर्षाच्या दोन आध्यात्मिक काळातील एक विलक्षण ऊर्जेचा पर्वकाळ. हा काळ जसा आषाढ शुद्ध एकादशीपासून सुरू होतो, तसाच तो आपल्या जीवनातील अनेक सूक्ष्म अदृश्य गोष्टींना जागृत करतो, ज्यात पुण्य, पाप, पूर्वजांचा आशीर्वाद आणि कर्माच्या काठावर उभे राहिलेले निसर्गाचे नियम हे सगळं आहे. पण या महिन्याच्या शेवटी 24 जुलै या दिवशी एक गोष्ट घडते जी सामान्य नजरेला कदाचित कळत नाही, पण शास्त्रांनी याचा गूढ पेट घेत खोलवर उलगडून दिला आहे. पुढील माहिती पाहण्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. शास्त्र सांगते की आषाढाच्या समाप्तीपूर्वी एक विशिष्ट ठिकाणी आणि एका विशिष्ट दिव्यतेने युक्त दिवा लावल्यास त्या घरात चतुर्दिक तेज, लक्ष्मीप्राप्ती आणि पूर्वजांचे आशीर्वाद स्थायिक होतात. पण प्रश्न येतो, ते ठिकाण कोणतं आणि दिवा कसाला असावा? या दिव्यक्रियेचे रहस्य तुळशीच्या चौकात गूढपणे लपलेलं आहे. पण ही तुळस सामान्य नाही. शास्त्र सांगतं, आषाढ महिन्याच्या अखेरच्या आठवड्यात तुळशीचा वृंदावन हे एक दिव्य द्वार बनतं, जिथून देवांना अर्पण केलं जाणारं तेज थेट दैवी शक्तीपर्यंत पोहोचतं. आणि म्हणूनच या क्षणी जर तुम्ही तुळशीसमोर एक विशिष्ट प्रकारे दिवा लावला तर केवळ प्रकाश नव्हे तर तुमच्या आयुष्यातील अंधकारही नष्ट होतो. पण असा कोणता दिवा लावावा? शास्त्र सांगते, घृतदीप म्हणजे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आणि तोही पंचमुखी दिवा असावा. हा दिवा कोणत्याही वेळेस नाही तर संध्याकाळी अस्ताला जात असलेल्या सूर्याच्या वेळी, म्हणजेच साधारणपणे सूर्यास्तापूर्वी 15 मिनिटे आणि सूर्योदयानंतर 15 मिनिटापर्यंत लावायचा असतो. अर्थात याला गोधूळी वेळेचा गूढ दीपयोग असे म्हटले जाते. या काळात पृथ्वीवरील सत्वगुण प्रबळ होतात. याच क्षणी दिवा लावल्यास त्या प्रकाशाची कंपन सूक्ष्म जगतात अतिशय वेगाने प्रवास करतात. पण हे सगळं का? तर कारण आषाढाच्या शेवटी विशेषतः 14 जुलै रोजी पितृलोकांचे द्वार काही काळासाठी उघडतात आणि या दिव्याच्या प्रकाशामुळे आपल्या पूर्वजांना आशीर्वाद थेट आपल्यापर्यंत पोहोचतो. ज्यांच्या घरी वंश परंपरेत संकट येत असतात त्यांनी साखळी याच दिवेमुळे तुटते असे व्रतशास्त्र गरुडपुराण, स्कंदपुराण स्पष्ट केले आहे.
या दिव्याच्या पृथक प्रकाश दीपयोग असेही म्हणतात. हा दिवा लावताना काही नियम पाळावे लागतात आणि याच नियमामुळे याचा प्रभाव 10 पट वाढतो. या नियमांनी यादी पुढील भागात आपण पाहणारच आहोत. पण इथेच लक्षात ठेवा की जर दिवा चुकीच्या वेळी, चुकीच्या दिशेला, चुकीच्या इराद्याने लावला तर परिणाम उलटाही होऊ शकतो. आणि म्हणूनच शास्त्रानं त्यांच्या मागचं शुद्ध विज्ञान आणि आध्यात्मिकता वेगवेगळ्या अंगाने स्पष्ट केले आहे. दिवा, दिशा आणि महाभारतामधील एक विसरलेलं रहस्य. आपण पाहिलं की आषाढाच्या शेवटी, विशेषतः 24 जुलै रोजी तुळशीसमोर दिवा लावण्याचे विशेष शास्त्रीय महत्त्व आहे. पण आता प्रश्न असा की कोणती दिशा योग्य, वात कशी असावी आणि कोणत्या गोष्टी टाळाव्यात? तर शास्त्र सांगतं की दिवा नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून लावावा. कारण पूर्व दिशा म्हणजे सूर्याचे आगमन, प्रकाशाचा स्रोत, तर उत्तर दिशा म्हणजे कुबेर दिशा, धनसमृद्धी आणि आध्यात्मिक ऊर्जा या तिन्हींचे केंद्र. तुळस देखील शक्यतो घराच्या उत्तर पूर्व भागातच असावी, कारण हा कोन ईशान्य कोन म्हणून ओळखला जातो आणि याला सर्वात पवित्र देखील मानले जाते. दिव्याची वात ही कापसाची असून ती गायच्या तुपात भिजवलेली असावी. पण एका गुप्त व्रतशास्त्रानुसार जर या दिव्यात 5 वाती एकत्र लावल्या गेल्या तर त्याचा प्रकाश पितृदेवता आणि ऋषी या तिघांनाही अर्पण केला जातो, ज्याला त्रिपदी दीपयोग असेही म्हणतात. यामुळे एकाच दिव्यातून 3 पातळीवर पुण्याचं संचित मिळतं. हाच दीप जर रोज लावला नाही तरी निदान 24 जुलै रोजी एकदा तरी लावला गेला पाहिजे, असं व्रतशास्त्र स्पष्टपणे सांगतं. पण येथेच एक गूढ कथा उलगडते, जी महाभारताच्या वनपर्वात नमूद आहे. एकदा वनवासात असताना युधिष्ठिर अत्यंत चिंता आणि अस्थिरतेच्या काळातून जात होता. अर्जुन, भीम, नकुल, सहदेव या सर्वांना एक विचित्र स्वप्न पडत होतं, ज्यात त्यांच्या कुलदेवतांचा तेजस्वी प्रकाश कुठेतरी हरवल्यासारखा वाटत होता. त्या स्वप्नांची उकल करण्यासाठी त्यांनी एक ऋषी महास्पवी लोमश ऋषी यांची भेट घेतली. तेव्हा ऋषींनी त्यांना सांगितलं, आषाढाच्या अखेरच्या संध्याकाळी जर तुम्ही तुळशी वृंदावनाजवळ पंचमुखी घृतदीप प्रज्वलित केला तर तुमच्या कुलाचा रक्षणकर्ता दिव्य तेज पुन्हा जागृत होईल. युधिष्ठिराने ते केलं. त्यांनी गाईच्या तुपाचा पंचमुखी दिवा तयार केला आणि एक विशिष्ट मंत्र म्हणत संध्याकाळी तुळशीसमोर तो दिवा ठेवला. त्या क्षणी एक विचित्र शांतता दरवळली. झाडांच्या पानातून एक वेगळाच नाद आला आणि अर्ध्या रात्री अर्जुनाला पुन्हा एक स्वप्न पडलं, पण यावेळी त्याच्या कुलदेवतेने एक गोष्ट स्पष्ट सांगितली. तुमचं कुल सुरक्षित आहे, कारण तुम्ही वेळेच्या वेळी तेजाचं पूजन करता, तुम्ही तेज जपता, त्यामुळेच अधर्म तुम्हाला स्पर्श करू शकत नाही. हे काय होतं? तो दिवा फक्त प्रकाश देणारा नसून कुलांचं संरक्षण करणारा एक ऊर्जास्तंभ होता. आपल्या आजच्या काळातही शास्त्र सांगतं, जर कोणाला वारंवार वाईट स्वप्न पडत असतील, पितृदोष जाणवत असेल किंवा घरात अकारण काळी सावली जाणवत असेल तर आषाढाच्या शेवटी या दिव्याने दिलासा मिळतो. पण यात एक गंभीर गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. हा दिवा सणासुदीचा भाग नसून एक निष्ठेचा प्रयोग आहे. म्हणूनच दिवा लावताना मोबाईल, TV, चहा, पाणी वगैरे सगळं बाजूला ठेवून काही क्षणासाठी निदान मनपूर्वक श्री विष्णुवे नमः किंवा ओम पितृभ्य नमः हा मंत्र म्हणत त्या दीपज्योतीकडे पाहणं हे आवश्यक आहे. एक स्त्री, एक दीप आणि तिचं अखंड होतं केलेलं पुण्ययोग. गेल्या काही वर्षात महाराष्ट्रातील एका लहानशा खेड्यात एक वृद्ध आजीची एक विलक्षण गोष्ट गावात सांगितली जाते. या आजीचं नाव होतं गायत्रीबाई. त्या फारशा वाचलेल्या नव्हत्या, पण त्यांच्या नजरेत एक विचित्र धैर्य होतं. लोक म्हणायचे, ती बाई रात्री उशिरा तुळशीसमोर दिवा लावते आणि काही मंत्र म्हणते आणि तिच्या घरात कधीच कसलीच कमतरता नसते. लोकांच्या कुतूहलातून ही कथा हळूहळू बाहेर आली. गायत्रीबाईच्या लहानपणी त्यांच्या आजीने त्यांना एक गुप्त गोष्ट सांगितली होती. आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी सूर्य मावळायला लागला की तुळशीसमोर एक दिवा लावायचा. पण दिवा लावताना तिथे एक बिल्वपत्र ठेवायचं आणि एक विशिष्ट मंत्र म्हणायचा, ओम दीपज्योती पितृदाय नमः. हे का करायचं असा प्रश्न गायत्रीबाईंनी विचारला तेव्हा त्यांच्या आजी म्हणाल्या, कारण या दिव्याच्या प्रकाशाने आपल्या पिढ्या उजळतात आणि पूर्वजांच्या अडकलेल्या आत्म्यांना शांती मिळते. गायत्रीबाईंनी हा सल्ला अक्षरशः पाळला. त्या दरवर्षी 24 जुलैच्या संध्याकाळी तुळशीपुढे पंचावती घृतदीप ठेवत आणि त्या बिल्वपत्रावर पितृपूजन असा मंत्र लिहून ठेवत. एकदा त्यांनी तिथे केवळ एक लहानसा तांब्याचा लोटा ठेवला. त्यात केवळ पाणी होतं, पण त्यांनी त्याचं नामकरण केलं पितृ अर्घ्य. त्यांच्या घरात कुठल्याही पिढीत कधीही अकाल मृत्यू झाला नाही, कुणी मोठ्या आजाराने त्रस्त झालं नाही. आणि सगळ्यात विलक्षण गोष्ट, त्यांच्या नातवाचा जन्म झाल्यावर डॉक्टरांनी सांगितलं, हा मूलगंधधारी मूल आहे, म्हणजे त्यांचं शरीर कायम सुगंधित राहील, अगदी बाल्यापासूनच. हे कसं शक्य झालं? एका गुरुजींनी त्या दिवशी स्पष्ट सांगितलं, गायत्रीबाईंनी त्या एका दिव्याने त्यांच्या घराला पितृदोष पूर्णतः शांत केला आहे आणि त्या बिल्वपत्राने त्यांच्या कुलातल्या प्रत्येकाला संरक्षण दिलं. या गोष्टीचं रहस्य पुन्हा एकदा आपल्याला शास्त्राकडे घेऊन जातं. गरुड पुराणात लिहिलं आहे की जर कुणी स्त्री अथवा पुरुष आषाढ महिन्याच्या अखेरीस दीप लावताना तीन गोष्टी एकत्र ठेवतो.
ते बिल्वपत्र, एक चांदीचा नाणे किंवा तांब्याचा तुकडा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय जपाचा उच्चार, तर त्या दिव्याचा प्रभाव त्या व्यक्तीच्या वंशात 7 पिढ्यांपर्यंत जाऊ शकतो. याला दीपत्रयी दोष निवारण यंत्र असं म्हटलं जातं आणि हे इतकं प्रभावी मानलं जातं की काही साधक तर या काळात 7 दिवस उपवास ठेवून त्या दिव्याची साधना करतात. अत्यंत उत्सुकता वाढवणारा क्षण, कारण आता आपण प्रवेश करत आहोत त्या एका चुकीच्या दिव्याच्या विधीमुळे घडलेल्या अघोरी घटनेत, जिथे योग्य ज्ञानाअभावी केलेल्या कर्माचे त्या व्यक्तीच्या आयुष्यात भयप्रद अनुभव घडवले. ती दिवा म्हणजे फक्त प्रकाश नाही, तो ऊर्जावाहक असतो आणि जर तो चुकीच्या पद्धतीने प्रज्वलित झाला तर तो नकारात्मक शक्तींना आमंत्रण देत असतो. याचे स्पष्ट उदाहरण पुढे येणार आहे. चुकलेल्या दीपयोगाचे भयान सत्य, जे शास्त्र सांगतं पण लोक दुर्लक्ष करतात. ही घटना होती उत्तर भारतातील एका साधकाची. नाव होतं नित्यानंद. ते एक उपासक होते आणि आषाढ महिन्यातील 24 जुलै रोजी त्यांनी दीप लावण्याचा संकल्प घेतला. पण त्यांचं ज्ञान अपूर्ण होतं. त्यांनी दीप तर लावला, पण तो दीप तुपाऐवजी तेलाचा लावला. तुळशीसमोर लावताना त्याच दिशेने वळून दिवा ठेवला, म्हणजे दक्षिण दिशेने. आणि सर्वात मोठी चूक, दीप लावताना त्यांनी घरात जोरात भजन लावलं, मोबाईलवर म्युझिक सुरू केलं आणि मन एकाग्र केलं नाही. त्या रात्री नित्यानंदाच्या घरात विचित्र घडामोडी घडू लागल्या. संपूर्ण घरभर कडवट वास दरवळू लागला. त्यांनी समजून न घेतलेल्या एका चुकीच्या गोष्टीचा परिणाम सुरू झाला होता आणि तो होता दक्षिणमुखी दीपयोग. स्कंदपुराणात सांगितलं आहे, जर दिवा दक्षिण दिशेकडे ठेवला गेला आणि त्यांच्या प्रकाशात वायू, तेज व आकाश यांचा योग्य संयोग झाला नाही, तर तो दिवा पितृ किंवा देवता नव्हे तर भूत, प्रेत, गंधर्व किंवा पिशाच शक्तींना आकर्षित करतो. तेच घडलं नित्यानंदाच्या घरी. त्याच रात्री त्याच्या पत्नीला विचित्र स्वप्न पडलं, जणू कुणीतरी घरात प्रवेश करतंय, पण घराबाहेरचा दरवाजा उघडलेला नव्हता. दुसऱ्या दिवशी त्याच्या लहान मुलाला ताप आला आणि तिसऱ्या दिवशी घरात ठेवलेलं तांब्याचं पाणी चवीला कडवट झालं. ते घाबरले आणि एका ज्ञानी ब्राह्मणाला बोलावलं. त्यांनी पूजा केली आणि सांगितलं, तुम्ही दीपविधी चुकीच्या पद्धतीने केली. तुम्ही कडुलिंबाचं पान ठेवायचं होतं, ते ठेवलं नाही. कडुलिंबाचं पान, त्याचं काय महत्त्व? तर शास्त्र सांगतं, जर दीपज्योतीमुळे सूक्ष्म शक्ती जागृत झाल्या तर त्या शांत राहाव्यात म्हणून दिव्याजवळ कडुलिंबाचं पान ठेवावं, कारण त्याचा वास शक्तींना नियंत्रित ठेवतो. त्याचा वापर घराला सत्वगुणी ठेवतो.
ही गोष्ट आपल्याला शिकवते की दिवा फक्त उगाच लावायचा नसतो, त्याची दिशा, वातावरण, वास, मंत्र सर्व काही योग्य असलं पाहिजे. यासाठी शास्त्रानं स्पष्ट मार्गदर्शन दिलं आहे. दीप लावताना टाळावयाच्या चुका कोणत्या? तर तेलाऐवजी तूपच वापरा. तेल हे तामसिक आहे, तूप हे सात्विक आहे. दक्षिण दिशा टाळा. केवळ देवासाठी दक्षिण दिशा योग्य ठरते, पण पितरांसाठी ती दिशा आमंत्रक असते. दीप लावताना TV, mobile बंद ठेवा. वातावरण निर्विकार ठेवा. दिवाजवळ वासवंत वस्तू ठेवा. उदाहरणार्थ केवडा, अगरबत्ती, कडुलिंबपान, गंध, जे वातावरण शुद्ध करतात. कधीही झोपायच्या आधी दिवा विझवू नका. त्याला नैसर्गिकरित्या संपून जाऊ द्या. उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे, कारण आता आपण उलगडणार आहोत ते शास्त्रांच्या गाभ्यातील 5 असे प्राचीन ग्रंथ, जे फक्त दीपविधीचं महत्त्व सांगत नाहीत, तर 24 जुलैच्या सायंकाळच्या एका क्षणाचं दिव्य मोल ठामपणे स्पष्ट करतात. तसेच आपण पाहणार आहोत, दीपज्योतीसमोर एकच इच्छा ठेवली तर ती कधी आणि कशी पूर्ण होते यामागचं अद्वितीय आध्यात्मिक गणित, दीपशास्त्र आणि इच्छापूर्तीचं गूढ गणित. ज्यावेळी कुणी आपल्याला विचारतो, हे सगळं तुम्ही कुठून शिकलाय, कुठं लिहिलंय हे, तेव्हा उत्तर मिळतं शास्त्र. भारताच्या ऋषींनी फक्त ध्यानधारणा नव्हे तर दीप, त्यांची दिशा, त्यांच्या प्रकाशाचं कंपन आणि तो जर कोणत्या वेळी लावला तर कोणत्या लोकांपर्यंत पोहोचतो याचं अद्भुत विज्ञान मांडलं आहे. त्यातील 5 प्रमुख ग्रंथ पुढीलप्रमाणे आहेत. 1. गरुड पुराण. इथे स्पष्ट नमूद आहे की पितृदोष शांत करण्यासाठी दीप हेच सर्वश्रेष्ठ माध्यम आहे. पितरांना दीप अर्पण केलं की ते संतुष्ट होतात आणि त्यांच्या आत्म्यांना गती मिळते. 2. स्कंदपुराण. यामध्ये दीपदान या अध्यायात स्पष्ट लिहिलं आहे, एक दिवा जो श्रद्धेने देवतांना वा पितरांच्या नामे अर्पण केला जातो तो त्या आत्म्याला प्रकाशाच्या वाटेवर घेऊन जातो. 3. पद्मपुराण. येथे प्रबोधिनी एकादशी ते कार्तिक पौर्णिमा या काळात दीपज्योतीचं वैशिष्ट्य सांगितलं आहे आणि आषाढ महिन्यातील संधिकालाचा दीपयोग म्हणजे कृतकर्म शांतीचे द्वार असल्याचं स्पष्ट केलं आहे. 4. विष्णुधर्मोत्तर पुराण. येथे दीपाजवळ बिल्वपत्र, गंध आणि तुलसीपत्र ठेवण्याचं कारण आणि त्यामागचं कंपनशास्त्र सांगितलं आहे.
5. योग्य वशिष्ठ. अत्यंत सूक्ष्मदर्शी ग्रंथ येथे सांगितले आहे की मन, दीप आणि दिशा जर एका सप्तगुणी क्षणी एकत्र आले तर त्यामधून ब्रह्मांडाला स्पर्श करणारी इच्छा निर्माण होते. आता प्रश्न, जर दीपाजवळ फक्त एकच इच्छा ठेवली तर ती कधी पूर्ण होते? याचं उत्तर आहे, इच्छा आणि प्रकाश यांचा संयोग किती नितळ आहे यावर ते अवलंबून आहे. शास्त्र असे सांगते की जर तुम्ही आषाढाच्या अखेरच्या दिवशी सूर्य मावळत असताना एकटं शांत बसून पंचवाती दीपाजवळ हात जोडून डोळे मिटले आणि मनपूर्वक खालील मंत्राचा जप केला, ओम दीपज्योती पितृपूजाय नमः, ओम दीपज्योती पितृपूजाय नमः, आणि त्यावेळी फक्त एकच इच्छा मनात ठेवली तर जर ती स्वप्नपूर्ती इच्छा असेल तर 6 आठवड्यात ती पूर्ण होईल. जर ती कुटुंबासाठी असेल तर ती 3 महिने लागतील. पण जर ती पिढ्यांमधील शांतीसाठी असेल तर तिचा प्रभाव 7 वर्षापर्यंत दिसू शकतो. हे गूढ आहे, पण हेच आध्यात्मिक गणित आहे. कारण इच्छा म्हणजे ऊर्जा आणि ऊर्जा प्रकाशात विरघळली की ती विशिष्ट दिशेने प्रवास करते. आषाढाच्या संधिकालात हा प्रकाश दूरगतीने ब्रह्मांडात प्रवेश करतो. या व्हिडिओमधील माहिती तुम्हा सगळ्यांना उपयुक्त वाटली असेल तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा व ही माहिती तुम्ही संपूर्ण ऐकून घेतल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. जय श्रीकृष्ण मित्रांनो, जय श्रीकृष्ण.